चलो, good evening. Audio video clear आहे का? मला एकदा फक्त कन्फर्मेशन द्या, जेणेकरून मला हे लेक्चर स्टार्ट करता येईल. चलो, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? एकदा कन्फर्मेशन द्या. आपण ह्या सेशनला आपल्या सुरुवात करूयात. चलो, Prem Patil, yes sir, yes yes yes, very good. चला, तर अपेक्षेप्रमाणे मलाही माहीत आहे की असे जे new batch announcementचे जे लेक्चर्स असतात किंवा व्हिडिओज असतात त्याला जास्त मुलं लाईव्ह येत नाहीत आणि ते नंतर काय करतात, दोन अडीच तीनच्या स्पीडनं बघतात, मान्य आहे. पण जे मुलं लाईव्ह आलेले आहेत तुमचं इथं भरपूर काय म्हणतात इन्फॉर्मेटिव्ह हा व्हिडिओ असणार आहे. म्हणजे नवीन बॅचमध्ये काय असणार, कसं असणार, सगळी इन्फॉर्मेशन मी प्रॉपर एक्सप्लेन करणार आहे. फक्त पुढचे दहा मिनिटांचा हे व्हिडिओ सेशन असणार आहे, ते सुरुवातीपासून शेवटपर्यंत करा, एवढंच मी म्हणेल. तर बाळांनो, ही जी बॅच असणार आहे अक्षय सर्स अकॅडमी या ॲपवरची पहिली लाईव्ह बॅच असणार आहे. ह्याच्या अगोदर अक्षय सर्स अकॅडमीवर मी एकही लाईव्ह बॅच घेतलेली नाहीये, सर्व बॅचेस या रेकॉर्डेड फॉर्मॅटमधल्या होत्या. तर ही पहिली लाईव्ह बॅच असणार आहे आणि ही पहिली लाईव्ह बॅच असल्यामुळे ह्याच्यासाठी मी तुम्हाला भरपूर काही गोष्टी देणार आहे. काय असणार, कसं असणार बघूयात. मी ganit buddhimattaची all ine one अशी new batch तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मग ही जी all ine one batch असणार आहे ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये असणार. म्हणजे आतापर्यंत मी सर्व बॅचेस या फक्त रेकॉर्डेडच ठेवत होतो, पण आता इथनं पुढं ही जी बॅच असणार आहे लाईव्ह पण स्वरूपात असणार आणि रेकॉर्डेड स्वरूपात पण असणार. ह्या बॅच बद्दल आपण जाणून घेऊयात काय असणार, कसं असणार. पहिली गोष्ट, ह्या लेक्चरमध्ये मी सहा पॉईंट क्लिअर करणार आहे. कोणत्या विद्यार्थ्यांसाठी ही बॅच उपयुक्त असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, कालावधी ऑब्लिक वैधता ह्या बॅचची काय असणार आहे, अभ्यासक्रम एक परीक्षा अनेक हा जो फॉर्म्युला आहे ह्याचा अर्थ काय आहे, तसंच P Y Q previous year question आपण घेणार आहोत का नाही, फीस किती असणार आहे, या सर्व गोष्टी आपण जाणून घेणार आहोत पुढच्या मोजून दहा मिनिटांमध्ये. तर मित्रांनो बघा, सगळ्यात अगोदर ही जी बॅच असणार आहे, हे बघा, ही जी बॅच असणार आहे कोणत्या विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त असणार, तर मराठीमध्ये जे विद्यार्थी अभ्यास करतात ganit buddhimattaचा, म्हणजे ज्या एक्झाम मराठीमध्ये होतात. फॉर एक्झाम्पल आता इंजिनिअरिंगच्या ज्या एक्झाम्स असतात त्यामध्ये मुलांचा कल हा प्रश्न इंग्लिशमध्ये वाचण्याकडे असतो, पण भरपूर विद्यार्थी जसं की तलाठीची एक्झाम झाली, I T I टेक्निशियनची एक्झाम झाली, अशा भरपूर एक्झाम्स आहेत, D M E R, combine group B, group C वगैरे वगैरे, I B P S T C S मार्फत होणाऱ्या भरपूर अशा एक्झाम्स आहेत ज्याच्यामध्ये मराठीमध्ये प्रश्न वाचून तुम्हाला सॉल्व्ह करायचे असतात, अशी आपल्याला बॅच असणार आहे. म्हणजेच ही जी बॅच असणार आहे तर कोणत्या विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त असणार आहे, तर जे मराठीमध्ये अभ्यास करू इच्छितात. म्हणजे माझा कल कसा असणार की मी इंग्लिशमध्ये सुद्धा प्रश्न देणार, मराठीत पण प्रश्न देणार, पण मी प्रश्न वाचत असताना मराठीत वाचणार आणि मराठीत एक्सप्लेन करणार, लिहिणार सुद्धा मराठीमध्ये. हो, तिथं मी कॉस्ट प्राइस लिहिणार नाही तर खरेदी किंमत लिहिणार आणि त्यानुसारच हे पूर्ण बॅचचं सेशन असणार आहे. ओके, चलो आता अभ्यासक्रम काय असणार, कालावधी वगैरे सगळ्या गोष्टी जाणून घेऊयात. ही बॅच कोणत्या एक्झामसाठी युजफुल असणार आहे? T C S I B P S मार्फत होणाऱ्या सर्व एक्झामसाठी युजफुल असणार आहे. Combine group B, group C, तलाठी भरती, TET, T E T, I T I technician, D M E R भरती, वनरक्षक भरती, ग्रामसेवक भरती, नगर परिषद भरती, N T P C exam, R R B group D, all state exams. तसंच माझ्याकडून एखादी दुसरी एक्झाम जर राहिली असेल तर तीही तुम्ही इथं कन्सिडर करू शकता. जी एक्झाम मराठीमध्ये होते त्या सगळ्या एक्झामसाठी युजफुल अशी ही बॅच असणार आहे. ओके, चलो आता ह्या बॅचमध्ये मी तर इथं एक्झामचे नाव लिहिलेले आहेत, मराठीमध्ये होणाऱ्या सर्व एक्झामसाठी उपयुक्त. ओके, मराठीमध्ये होणाऱ्या सर्व परीक्षांसाठी उपयुक्त, विशेषतः महाराष्ट्रामधल्या सर्व परीक्षांसाठी उपयुक्त. कोणता एखादी दुसरी एक्झाम माझ्याकडून राहिली असेल तर तीही तुम्ही इथं ऍड करून घेऊ शकता. त्याच्यानंतर ह्या बॅचमध्ये मी नेमकं काय शिकवणार? आता भरपूर विद्यार्थी काय करतात, माझे युट्यूबचे लेक्चर बघतात. युट्यूबमध्ये मी समजा सिम्प्लिफिकेशन शिकवत आहे, सिम्प्लिफिकेशनमध्ये एखाद्या वेळेस बत्तीस गुणिले अडीच आलेलं असतं, मग बत्तीस गुणिले अडीच म्हणल्यावर मी फटकन ऐंशी लिहून टाकतो. अरे मग सर तर हवेतच शिकवत आहेत असा तुमचा गोड गैरसमज होतो. पण ह्या बॅचमध्ये मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगणार की बत्तीस गुणिले अडीच बरोबर ऐंशी हे मी डायरेक्ट कसं बोललो, तर बत्तीस एक बत्तीस, बत्तीस दुने चौसष्ट आणि बत्तीसचा जो पुढचा गुणिले अर्धा आहे तो बत्तीसच्या निम्मे सोळा, चौसष्ट आणि सोळा ऐंशी. हे मी तुम्हाला तुमच्याकडून तयारी सुद्धा करून घेणार, त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. ओके, हो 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 अजिंक्य, ही बॅच जी आहे एकदम बेसिक टू ऍडव्हान्स असणार आहे. आता हे सगळं झाल्यानंतर न्यूमेरिकल ॲबिलिटी सिलेबस म्हणजे संख्यात्मक क्षमता सिलेबस, ह्या ganit buddhimattaच्या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचमध्ये आपण नेमकं कोणते टॉपिक बघणार आहोत. आता बघा, मी तसं तर इथं टॉपिकचे हे नावं लिहिलेत, हे अठरा नावं इथं लिहिलेत, वयवारी, सरासरी, वेळ काम, नफा तोटा, शेकडेवारी, पदावली, लसावी मसावी, वेगवेळ अंतर, नळ टाकी, बोट प्रवाह, क्षेत्रफळ घनफळ, गुणोत्तर व प्रमाण, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, द्विघात समीकरण, माहितीचे विश्लेषण, हे सगळे जे काही अठरा एकोणीस टॉपिक लिहिलेत, फक्त एवढंच शिकवणार असं नाहीये.
तर मी इथे एक नोट सुद्धा लिहिली आहे, संपूर्ण गणित एकदम बेसिक पासून, म्हणजेच माझं जे पहिलं लेक्चर असेल गणिताचं त्याच्यामध्ये मी तुम्हाला बेरीजचे जे शॉर्टकट्स असतात, वजाबाकीचे शॉर्टकट असतात, गुणाकार, भागाकार, हे सगळ्यांचे शॉर्टकट शिकवणार. वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ सगळ्या गोष्टी मी शिकवणार, पूर्णांक, अपूर्णांक सगळ्या गोष्टी होणार आहेत. त्यामुळं आपण फक्त एवढेच अठरा टॉपिक बघणार असं नाही, तर इथं आपण बेसिकचे सुद्धा सर्व टॉपिक बघणार आहोत. ओके, आता परीक्षेमध्ये डायरेक्ट प्रश्न कधी येत नाही, दोन वजा तीन बरोबर किती, पण ते माहीत असणं गरजेचं, त्यामुळे ह्या सर्व गोष्टी आपण इथं बघणार आहोत. ओके, चलो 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 चला. आता हे सगळं झाल्यानंतर गणिताचे एवढे टॉपिक असेल, सगळं बेसिक टू ऍडव्हान्स मी इथं शिकवणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये जास्त वेळ वाया नाही घालवणार, व्हिडिओ मला दहा मिनिटांचाच बनवायचा आहे. buddhimattaचे टॉपिक दिसत असताना मी इथं फक्त चौदा टॉपिक मेन्शन केलेले आहेत. आता भरपूर मुलांना वाटेल सर ते आकृत्यांवर आधारित प्रश्न ते सुद्धा होतील, काळजी करू नका. जसं की ह्या चौदा मधनं पहिले जे दहा टॉपिक आहेत हे I B P एसच्या परीक्षांना येत असतात, उरलेले जे टॉपिक आहेत I B P S व्यतिरिक्तच्या सर्व परीक्षांसाठी येत असतात. तर एकूण हे चौदा टॉपिक आपले रिझनिंग मध्ये होतील. तसंच काही छोटे मोठे टॉपिक माझ्याकडून जे राहिले असतील, तसं चालू लेक्चरमध्ये जरी तुम्ही मला कमेंट करून सांगितलं भविष्यात आपली बॅच चालू झाल्यानंतर की सर हा हा टॉपिक आपला राहिलाय, तर ते सुद्धा ए टू झेड टॉपिक आपण इथं कव्हर करणार आहोत. ओके, आता हे झाल्यानंतर buddhimattaमध्ये नॉन व्हर्बल रिझनिंग म्हणजेच आकृत्यांवर आधारित जे प्रश्न असतात त्याच्यामध्ये मी इथं चौदा टॉपिकचे नावं लिहिलेले आहेत. आता हे चौदा टॉपिक मी क्लिअर करत असताना भरपूर जणांचा गोड गैरसमज असेल की यार सर आत्ता रिसेंटली जे I B P एसच्या परीक्षा झाल्या, I B P एसच्या परीक्षांमध्ये मोजून सिरीज, अॅनॉलॉजी ह्याच्यावरच जास्त प्रश्न होते, मग आम्ही फक्त तेवढंच केलं तर चालेल का? ते तर मी शिकवणारच, मग ते दोन टॉपिक सोडून उरलेले बारा टॉपिक आम्ही करायचेच नाही असं आहे का? तर तसं बिलकुल नाही, ते बारा टॉपिक सुद्धा मी शिकवणार. म्हणजेच हे चौदा टॉपिक मी तुम्हाला शिकवणार, ह्याही व्यतिरिक्त एखादा टॉपिक राहिला असं तुम्हाला वाटत असेल तर ते सुद्धा टॉपिक आपण इथं कव्हर करणार आहोत. हे एक जस्ट टेंटेटिव्ह म्हणजेच तुम्हाला थीम लक्षात यावी म्हणून मी हे सगळं तुम्हाला लिहून दिलेलं आहे, बाकी काही नाही. ओके, आता क्वांट म्हणजे गणित buddhimatta आणि नॉन व्हर्बल रिझनिंग हे तर मी तुम्हाला सगळं समजून सांगितलं. आता ह्या बॅचची जी वैधता आहे, कालावधी आहे, तो किती असणार आहे? पहिली गोष्ट तर ह्या बॅचची जी शिकवणी असणार आहे, म्हणजेच शिकवण्याचा जो कालावधी असणार आहे हा जे मी सहा महिने लिहितोय हे जास्तीत जास्तचे लिहितोय बरं का, हे मी जे सहा महिने लिहितोय हे जास्तीत जास्तचे लिहितोय म्हणल्यावर मॅक्सिमम सहा महिने ही बॅच लाईव्ह स्वरूपात चालणार.
लाईव्ह स्वरूपात चालणार. ओके, मॅक्सिमम सहा महिने ही बॅच लाईव्ह स्वरूपात चालणार आहे. त्याच्यानंतर जसं आजचं लाईव्ह लेक्चर झालं की तसंच तुम्ही लगेच इमिजिएटली रेकॉर्डेड फॉर्मॅटही मध्ये बघू शकतात. त्यामुळे ही जी बॅच असणार आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये असणार आहे. येस, कारण प्रत्येक वेळेस आपण रोज लाईव्ह येऊच शकतो असं नाही. ओके, त्यामुळं सांगतो छोटा छत्री विजेता बॅच आणि या बॅच मधला फरक सांगतो, काळजी करू नका. तर वैधता म्हणजे शिकवण्याचा जो टाइम आहे सहा महिने. आता तुम्ही म्हणशाल सर खरंच सहा महिने जर बॅच चालली तर त्याच्यामध्ये तर आमची परीक्षा होऊन जाईल, तसं नाही. तर ह्या बॅचमध्ये ही बॅच मराठीमध्ये होणार आहे, त्यामुळं भरपूर मुलांनी आपली यशस्वी बॅच घेतलेली असणार आहे. मलाही माहिती आहे जवळपास सात आठशे ऍडमिशन तर मला यशस्वी बॅचमध्ये मागच्या काही दिवसांमधलेच दिसत आहेत. तर ही जी यशस्वी बॅच आहे ह्याचे जे व्हिडिओ आहेत ते रेकॉर्डेड स्वरूपात ते रेकॉर्डेड स्वरूपात अपलोड केलेले असणार. म्हणजे ज्यांना वाटेल की यार सहा महिने याची तर शिकवणंच चालणार आहे, माझी तर परीक्षा तीन महिन्यातच होणार आहे, त्यांच्यासाठी हे यशस्वी बॅच ॲज it is मी तिकडं रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये कॉपी पेस्ट केलेली आहे. म्हणजेच तुम्हाला रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये डे वन पासून सगळे व्हिडिओज बघायला मिळतील, त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. फक्त राहिला प्रश्न, लाईव्ह जी बॅच होणार आहे ही सहा महिने, ह्याच्यामध्ये पूर्ण आता हे बघा एक अधिक एक दोन हे जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही जा सगळीकडे हेच असणार आहे. त्यामुळं जे मी टॉपिक शिकवणार आहे, उदाहरणार्थ समजा मी तुम्हाला कोडिंग डिकोडिंग शिकवतोय, कोडिंग डिकोडिंग शिकवत असताना हे यशस्वी बॅचमध्ये रेकॉर्डेड स्वरूपात जे प्रश्न मी घेतले होते ते प्रश्न मी इथं अवॉइड करण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे ह्या नवीन बॅचमध्ये माझे सर्व प्रश्न हे नवीन असतील असा माझा पुरेपूर प्रयत्न असेल. पण ह्याचा अर्थ असा नाही की जुने प्रश्न थोडे पण घेणार नाही, थोडे घेईल नावाला नॉमिनल, त्याबद्दल निश्चिंत राहा. बरं, आता प्रश्नांची जी भाषा असणार आहे, प्रश्नांची जी भाषा असणार आहे ही मराठी तर असणारच आहे शंभर टक्के, पण इंग्लिशमध्येही मी प्रश्न ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. इंग्लिशमध्येही प्रश्न ठेवण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. मी इथं शंभर टक्के आता गॅरंटी घेत नाही, पण भरपूर प्रमाणात तुम्हाला डुअल लँग्वेज प्रश्न बघायला मिळतील इंग्लिश आणि मराठी अशा दोन भाषांमध्ये. ओके, आता हे सगळं झाल्यानंतर अभ्यासक्रम परीक्षा, अभ्यासक्रम एक परीक्षा अनेक. मित्रांनो, जस्ट हॉटेलचं उदाहरण मी माझ्या लाईव्ह बॅचेसमध्ये नेहमी सांगत असतो ऑफलाईनमध्ये, की हॉटेलवाला काय करतो, आपण हॉटेलात गेलो, चल बाबा पनीर मसाला दे, तो पाच मिनिटात आपल्याला पनीर मसाला आणून देतो. जे की हॉटेलवाल्यापेक्षा आपल्या आईचं प्रेम आपल्यावर जास्त असतं. आपण जर आईला म्हणलं आई पनीर मसाला दे बरं, आई खरंच आपल्याला पाच मिनिटात देऊ शकते का?
तर असं होत नाही. मग ह्यासाठी हॉटेलवाल्यांची काय असते, ग्रेव्ही तयार असते. मग आपल्याला सुद्धा इथं ग्रेव्ही तयार ठेवायची आहे. अभ्यासक्रम एक, हे जे मी थोडा वेळ आधी अभ्यासक्रम दिला हा जवळपास सगळ्या एक्झामसाठी सेम आहे. काही धडे कमी होतील, काही धडे वाढतील, पण ह्या धड्यांच्या बाहेर कोणताही टॉपिक जात नाही. त्यामुळं एवढे जरी टॉपिक तुम्ही केले तर महाराष्ट्रात होणाऱ्या सर्व सरळ सेवा एक्झामसाठी तुम्हाला याचा फायदा होईल. त्यामुळं तुम्ही बिनधास्त ह्या ग्रेव्ही तुमची तयार करण्याचा विचार करा. ज्यावेळेस तुमची ग्रेव्ही तयार होईल त्याच्यानंतर एकदा का तुमची ग्रेव्ही तयार झाली, एकदा ही सहा महिन्यांची बॅच परफेक्ट केली, काही मुलांना वाटत असेल मला फास्टमध्ये बघायचंय तर त्यांना रेकॉर्डेड बॅच पण असणार आहे, तर ते तेही तुम्ही बघू शकतात एक दीड दोन तीन चार महिन्यात जेवढा काही वेळ लागेल तेवढा. तर फक्त माझं हे म्हणणं आहे, ह्या बॅचमधनं ग्रेव्ही तयार करा, त्याच्यानंतर परीक्षा आल्या की धाड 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 पनीर मसाला, चिकन मसाला, शेवभाजी, काजू करी, पटियाला जे काही पाहिजे ते बनवा. ओके, सो हे माझं म्हणणं आहे. त्यामुळं परीक्षा एक, अभ्यासक्रम एक, परीक्षा अनेक, ह्याच्यासाठी आपल्याला ग्रेव्ही तयार करायची आहे, जी की अक्षय सर्स अकॅडमी तुमच्याकडून क्लिअरली करून घेईल. What are you looking for? आता एवढं सगळं दिल्यानंतर अजून काय पाहिजे तुम्हाला? हो, मला माहिती आहे की तुम्हाला पी वाय क्यू म्हणजेच मागील वर्षी आयोगानं विचारलेले प्रश्न, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सची सुद्धा अपेक्षा आहे. I B P S paper झालेले कधीही बाहेर आणत नाही, म्हणजेच ते त्यांच्या सॉफ्ट कॉपी हार्ड कॉपी देत नाही. मग ह्या केसमध्ये विद्यार्थ्यांचा गोंधळ उडतो. पण ह्याच्यामध्ये आपण I B P S चे जे प्रश्न असतात ते मेमरी बेस्ड प्रश्न आपण घेऊयात. हो, मेमरी बेस्ड प्रश्न बाहेर येतात तर तेही प्रश्न घेऊयात. ठीक आहे, I B P S चा तर हा प्रश्न राहिला. टी सी एस देतो ना बाहेर पेपर, मग टी सी एस चे आपण इथं पी वाय क्यू बघणार. ते झाल्यानंतर एम पी एस सी चे सुद्धा आपण इथं पी वाय क्यू बघणार. जे जे परीक्षेचे आपल्याला पेपर मिळणार आहेत सर्व परीक्षांचे आपण इथं मागील वर्षी आयोगानं झालेले प्रश्न सुद्धा घेणार आहोत. जनरली ह्यासाठी मी शनिवारचा दिवस निवडेल. ओके, तर हे सगळं होणार. आता मला सांगा, पी वाय क्यू जर आजच बॅचला सुरुवात झाली आहे, शुक्रवारपर्यंत लेक्चर झाले आणि लगेच मी शनिवारी जर मागील वर्षी आयोगानं घेतलेला एखादा पेपर जर सोडवून दाखवला, तुम्हाला काय कळणार आहे? त्यामुळं हे सगळं बॅच एकदा परफेक्ट कंप्लीट झाली की मग तुम्हाला मी पी वाय क्यू व्यवस्थित समजून सांगणार. ओके, आता हे सगळं कोणत्या बॅचमध्ये आपल्याला मिळणार आहे सांगतो मी तुम्हाला. ओके, चलो सांगतो, एक मिनिट. हम्म, हे सगळं आपल्याला प्रारंभ बॅच, प्रारंभ बॅच आपली टॅगलाईन आहे, आओ प्रारंभ से करे आरंभ. हो, आता आपल्याला प्रारंभ बॅच पासून आरंभ करायचा आहे, नवीन कार्याला सुरुवात करायची आहे. या बॅचमध्ये तुम्हाला ganit buddhimatta हे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचमध्ये मिळणार आहे. हो, अक्षय सर्स अकॅडमीवरची ही पहिली लाईव्ह बॅच आहे. ही एक्झाम सरळ सेवा सर्वसमावेशक अशी बॅच असणार आहे. ह्या सगळ्या एक्झामसाठी युजफुल असणार आहे. सध्या पन्नास टक्के ऑफ आहे. पहिले दोनशे विद्यार्थ्यांसाठी ही फीस असणार आहे नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. आता नऊशे नव्याण्णव जरी फी असेल तरी ह्याच्यामध्ये एक थोडंसं वेगळी एक गोष्ट आहे, सहा महिन्यांसाठी हे बघा, जर सहा महिन्यांसाठी घेणार तर नऊशे नव्याण्णव रुपये फी आहे, बारा महिन्यांसाठी चौदाशे नव्याण्णव रुपये फी आहे आणि चोवीस महिन्यांसाठी एकोणावीसशे नव्याण्णव रुपये फी आहे. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर परचेस करायला विसरू नका. एक गोष्ट याद राखा, विजेता बॅचची फी ही दीड हजार रुपये आहे, जे की प्रारंभ बॅचची फी सुद्धा पहिले दोनशे विद्यार्थी झाल्यानंतर दीड हजार रुपये मी करणार आहे. त्यामुळे पहिल्या दोनशे विद्यार्थ्यांसाठी नऊशे नव्याण्णव रुपये फी आहे. तर लवकरात लवकर Akshay sir's academy app install करा आणि प्रारंभ बॅच परचेस करायला विसरू नका. मला माहिती आहे माझा भरपूर क्राऊड हा इंग्लिशमध्ये अभ्यास करणारा आहे, तर मित्रांनो तुमचे जे मित्र मैत्रिणी भाऊ बहीण जे कोणी शुभचिंतक असतील, जे ganit बुद्धिमत्तामध्ये कमजोर आहेत, त्यांना ही लिंक शेअर करायला विसरू नका. तसंच आपली बॅचही परचेस करायला विसरू नका. बॅच कधीपासून सुरू होणार, भरपूर जणांच्या मनात जर प्रश्न असेल तर बॅच ही चौदा जुलै दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे. हो, चौदा जुलै दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार. त्यामुळं जास्तीत जास्त मित्रांनी आपली ही लिंक जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. मग चौदा तारखेपासून बॅच चालू होणार, आज नऊ तारीख, मग आमचं पाच दिवस वाया जाणार का? असं नाही. ऑलरेडी त्याच्यामध्ये यशस्वी बॅचचे video as it is upload केलेले आहेत. ओके, चला आता ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी यशस्वी बॅच परचेस केलेली आहे त्या विद्यार्थ्यांना सुद्धा प्रारंभ बॅचचे सर्व लेक्चर लाईव्ह फॉर्मॅटमध्ये बघता येतील, कारण ह्याच्या अगोदर मराठीमध्ये अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी यशस्वी बॅच परचेस केली होती, त्यामुळं यशस्वी बॅचच्या विद्यार्थ्यांनी दुसरं काहीही परचेस करण्याची गरज नाही. ओके, चलो, thank you guys, thank you. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला काहीही विचारायचं असेल तर विचारू शकतात. ओके, हां चला, डेली हे व्हेरी गुड, प्रश्न चांगला आहे. रोजचा लेक्चरचा टाइम काय असणार आहे? तर रोज आपला लेक्चरचा टाइम हा दुपारी एक ते पाचच्या मध्ये असणार. सर एक ते पाचच्या मध्ये याचा अर्थ काय? मग जनरली हा एक ते पाच आहे, तसं तर माझा टाइम हा दोन ते चारच असणार आहे, दोन ते चारच असणार. पण कधी काळी मला काही एमर्जन्सी काम वगैरे आलं तर मी एक ते तीन पण घेऊ शकतो किंवा तीन ते पाचही घेऊ शकतो. मोस्ट प्रोबॅबली मी दोन ते चार लेक्चर घेण्याचा प्रयत्न करेल. आता हे दोन तासाचं एक लेक्चर थोडंसं हेक्टिक वाटू नये, त्यामुळे मी कदाचित एक एक तासाचं एक गणिताचं एक बुद्धिमत्ताचं असंही लेक्चर घेऊन पुढे जाऊ शकतो. ओके, त्यामुळं रोज कमीत कमी दोन तासांचं सेशन असणार आहे. दोन तासांची चौकट जी असणार आहे ती दुपारी एक ते पाच ह्यामध्ये असणार आहे. ओके, चालेल. हो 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 डेली दोन तास क्लास चालेल.
हां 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 चला, काही हरकत नाही. इंजिनियरसाठी पण बघा ना सर, काही इंजिनियरसाठी विजेता बॅच आपली परफेक्ट अशी बॅच आहे. विजेता बॅचमध्ये साडेतीनशे व्हिडिओज आहेत महाराष्ट्रामध्ये. आपला हा कोर्स ह्या बॅचमध्ये एकदा तुम्ही जर घेतली नसेल तर मित्रमैत्रिणींच्या मोबाईलमध्ये एकदा बघा नेमकं बॅच कशी आपण डिझाईन केलेली आहे, त्याच्यावरनं तुम्ही विचार करा. विजेता बॅच जस्ट रिसेंटली मी इलेक्ट्रिकल सिम्प्लिफाईड ॲपवर झिरो टू हिरो बॅच शिकवत असताना तीच batch as it is live record केलेली आहे, त्यामुळं रिसेंटली दोन हजार पंचवीसचीच ती लेटेस्ट बॅच आहे. ओके, चला, इंग्लिशमध्ये सेम बॅच सध्या मंदार पॉसिबल नाही. विजेता बॅच ही एक महिन्या आधीचीच लेटेस्ट अशी बॅच आहे, त्याबद्दल निश्चिंत राहा. हो हो, रेकॉर्डेड सुद्धा मिळेल सर. एक फोन लॉग इन करायला नंतर दुसऱ्या फोनमध्ये लॉग इन होत नाही. Very good, single device access आहे त्यामुळे. चलो, मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, रागा ओपी व्हॉट्सअपवर मेसेज करा, होऊन जाईल तुमचा इश्यू सॉल्व्ह. चला, thank you guys. So आपलं course Akshay sir's academy app install करून लवकरात लवकर परचेस करायला विसरू नका. भेटूयात आपण चौदा तारखेला, तोपर्यंतसाठी खूप खूप धन्यवाद guys. Bye bye, take care, love you all.